नमस्कार मित्रांनो, तर आपण आलो तर वाळगावला आपल्या भावाच्या भावाकडे. आपला मामाचा भाव आला तर बघतो इथं कुट्टी काढायचा.
चला जनावर चारा टाकायला चला. धर्माला काय माहिती त्याला, धर्माला डायरेक्ट टाकायचा चारा. धर्माला
धर्माचा चारा टाकायचा. ओके म्हणजे
ओके, सगळ्या जनावरांना चारा टाकून घेऊ.
हे बघ इथं गाय आहे. गाय किती लिटर दूध देते?
गाय गाव ती आता 5 महिन्याची. ते बैल लागेल तिकडे, बैल
असं काय एक वाघार इथं वाघार आणि एक कारवड इथं. ऐ मारी दी मला ऐको. हे तुम्हाला की तुम्ही बैल बैल लई मोठे टॉपचे. तर आपण बैल कसं आहे वासरू? किती? 1.5 लाखाचे वासर, 1.5 लाखाचे वासर.
दोन दात थांबते, दात दाखव.
दात दोन दात आहे?
मग बघा
दात बघा, दात. चला
शिव शिव दोन दात,
दोन दात, दोन दात वासरू. एकटं कितीला आहे? किती एक
एक म्हणजे आता जर किंमत काढली ना तर 75च्या पुढे निघाल पाहिजे, 75 पुढे.
इकडे आरामशीर.
इकडे इकडे शिव वाघ दात तुला.
शिकित दात आहे.
शिव वाघ आहे 4 दात.
शिव शिव 4 दात आहे. पण माल माल म्हणजे माल आहे.
शिव 4 दात.
येस.
ह्याची किंमत किती असेल माहिती का? तरी तरी 70-75, 1.5 लाखात जोड धरून चालायचं.
1.5 लाखाची जोड आरामशीर 1.5 लाखाची. बैल बैल गेले टॉपचे ते गोरे.
आणि मग हे बघा स्टॉक कसा भरेला, स्टॉक स्टॉक कसा भरेला बघा. नुसतं गवत, नुसतं गिन्नी गवत, कुकडं बघायचं गिन्नी गवत.
गोंट्याला नाही बरं का, या करत या करा
एक कराने डायरेक्ट एक कराने. कसं आहे, कोणत्या गोष्टीचं आधी नियोजन करायचं तेव्हा सगळा कार्यक्रम थाटात होत असतो. तेव्हा नियोजन आधी करा. या इकडे.
सध्या 5 जण आहे आपल्याला. 5चे किती करायचं माहिती काय?
20चं टार्गेट आहे आपलं. 20
20चं टार्गेट आहे.
सगळं आपलं 20चं टार्गेट आहे. लहान असो मोठे असो आपल्याला 20 जनावर करायचे. 20 किती? 20 जनावर.
20 जनावर.
ते हे किती ह्या 2 महिन्याच्या आत 20 जनावर करायचे.
लयच वाढलं का होता?
सगळा 4G घास आहे.
4G.
हां, कमसे कम हे एकरच्या मुरून असून हे आता हे सगळा जेवढा हे दिसतो पाठीमागं ते असा पट्टा डायरेक्ट एकरभर आहे, डायरेक्ट खालच्या वाड्याच्या कडीला डायरेक्ट.
हा मग ते काय
नाद करते काय नाद करायचा, पण टॉपचा करायचा. मस्त गिन्नी गवत ठेवत करायचं, मस्त दूध बीध घालायचं, कोणाच्या नादी नाही लागायचं. होय, खरं का नाही?
खरंय खरंय.
नाद करते काय?
यायलाच लागतं, यायलाच लागतंय.
कुठं यायचं?
वायगावला. कुठं जाता? यायचं ना वायगावला या.
करा काय करायचं करा, स्वतःचा व्यवसाय करा, छोटा मोठा कसला बी करा, पण स्वतःचा व्यवसाय करा. कसं आहे लोकांचे काय करणं हे
मी इथलं नियोजन बघायचं तुम्हाला, इथलं नियोजन काय काय मी कापितो गवत दरी दाखवतो मला कसं कचा कचा गवत कापरात असतं.
कोयतान फितन राडा असं गवत कापावं लागत असते. कसा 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 कसा
वाच वाच कापायचं.
आता हे गवत घेऊन जायचं मस्त इथून. कापूस कसं काय आपला नाद खोळा. हे सगळं गवत आहे. आता हे जे कापणी झाली इकडं, बाकीचं पाठीमागं ज्या इकडे ते लय मोठं दिसतंय, तिकडे लय मोठं एकरभर गवत आहे सर, पूर्ण एकरभर आहे एक. म्हणजे कसं नियोजन नियोजन, दुसरं काहीच नाही, दुसरा विषय काहीच नाही, फक्त नियोजन. नियोजन चांगलं असलं का ओकेमध्ये काम होऊन जाते सगळं.
किती दोन ठोबं कापलेत फक्त मामाने, दोन ठोबं कवळाभर लय गवत नेलं
किती तरी हे वाढ नाही झाली याची एवढी अजून, त्यामुळे जरा कमी कमी येते सध्या. अजून जरा वाढ झाली त्याची मग लय होतं गवत.
तरी कुट्टी मशीन म्हणून जमतंय.
कुट्टी मशान मक्का कडवा आणि गिन्नी गवत तीन मिक्स करायचं, बिंदास टाकायचे, टेन्शन नाही घ्यायचं. हा, जय जवान जय किसान.
ठीक आहे सर.
चल.